नुकताच या ठिकाणी मिळालेला आहे आणि त्याचं पारितोषिक वितरण तेरा तारखेला नाशिक या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी उपस्थित सर्व सन्माननीय सभासद बंधू भगिनींनो, शताब्दी महोत्सवाकडे वाटचाल कर-, करणाऱ्या बँकेच्या चौऱ्याण्णव्या वार्षिक सर्वसाधारण सभा सभा कामकाज कामी आपण उपस्थित राहिलात त्याबद्दल मी आपणा सर्वांचे बँकेचे संचालक मंडळ, व्यवस्थापक मंडळ सर्वांच्याच वतीने प्रथमतः सहर्ष असं स्वागत करतो. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरता माननीय माजी अध्यक्ष दिनेश शेठ ओसवाल आणि माजी उपाध्यक्ष अविनाश शेठ तहाने यांनी कामकाज पाहिले. त्याचप्रमाणे बँकेच्या संचालक मंडळाने दिनांक एक सात दोन हजार पंचवीस रोजी माजी अध्यक्ष म्हणून बिनविरोध निवड केली. त्याचप्रमाणे सौ अश्विनी राजेंद्र पाचरणे यांची उपाध्यक्ष म्हणून निवड केली व आम्ही आता कामकाज पाहत आहोत. त्याचप्रमाणे त्याच अनुसरून एकतीस मार्च दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस अखेर संपलेल्या बँकेच्या चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव्या वर्षाच्या कामकाजाचा वृत्तांत, वे वैधानिक लेखा परीक्षणाचे प्रमाणित केलेले ताळेबंद, चोवीस पंचवीसचे नफातोटा पत्रक, ऑडिट रिपोर्ट संचालक मंडळाच्या वतीने स्वीकृतीसाठी सादर करीत आहोत. तसेच बँकेला वर्षभरामध्ये महाराष्ट्र बँक कोऑपरेटिव्ह फेडरेशनच्या वतीने तेवीस चोवीस सालाकरिता एक हजार कोटी ते पंचवीसशे कोटीच्या ठेवी असलेला तृतीय क्रमांकाचाही पुरस्कार मिळाला आहे. त्याचप्रमाणे पुणे पुणे जिल्हा नागरी सहकारी बँक असोसिएशन एकतीस तीन दोन हजार चोवीस अखेर बँकेला नेट एन पी ए शून्य टक्के असाही पुरस्कार बँकेला मिळून सन्मानित करण्यात आलेला आहे. तसेच स्वर्गीय आमदार सुरेशभाऊ गोरे सहकार भूषण पुरस्कार मिळूनही बँकेला सन्मानित करण्यात आलेले आहे. खऱ्या अर्थानं बँकेच्या सर्व सर्वांगीण वाढ करण्यासाठी बँकेचे अधिकृत भाग भांडवल रुपये पंच्याहत्तर कोटी करण्याबाबत सभेपुढील विषय क्रमांक दहाने पोटनियम दुरुस्ती क-, सुचवली आहे. त्यास आपण सर्वांनी सामूहिक मंजुरी द्यावी अशी मी विनंती करतो. अहवाल वर्षात आपण सर्वांच्या सहकार्यामुळे बँकेच्या ठेवीमध्ये रुपये दोनशे बासष्ट कोटी तर कर्जामध्ये रुपये एकशे चव्वेचाळीस कोटीने उच्चांकी वाढ झालेली आहे. अहवाल वर्षात व्यवसायामध्ये एकूण चारशे सहा कोटीने वाढ झालेली आहे. ठेवीमध्ये कासा ठेवी वाढवण्यासाठी तर आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी आपल्या बँकेमार्फत अनुक्रमे ठेवी व कर्ज व्यवहार करण्याचे आपणास मी आवाहन करतो.
अग्रक्रमण क्षेत्र आणि दुर्बल घटक क्षेत्र कर्जाचे प्रमाण एकतीस तीन दोन हजार सव्वीस अखेर अनुक्रमे साठ टक्के व बारा टक्के राखण्यासाठी आपण प्रधानमंत्री रोजगार योजना म्हणजेच P M E G P तसेच P M F M E व्यवसाय करून करू करण्यासाठी लाभ घ्यावा. तसेच बँकेचे कर्ज प्रोडक्ट समजून घेण्यासाठी नजीकच्या शाखेमध्ये संपर्क साधून त्याबद्दल सखोल माहिती घ्यावी अशी मी सर्व कर्जदार, ठेवीदार, खातेदारांना विनंती करतो. अहवाल वर-, वर्ष अखेरीस बँकेचा ग्रॉस एन पी ए जे प्रमाण सहा पॉईंट सत्तावीस टक्के आहे, तर सलग दुसऱ्या वर्षी नेट एन पी एचे प्रमाण शून्य टक्के राखल्यास बँकेला यश मिळाले आहे. त्यापेक्षाही ग्रॉस एन पी एचे प्रमाण कमी करण्यासाठी एन पी एमधील कर्जदारांनी आपली कर्ज मुदतीत पूर्ण करावीत अशी मी विनंती करतो. तसेच नियमित कर्ज, कर्ज परतफेडी करणाऱ्या कर्जदारांचेही मी विशेष असे आभार मानतो. आपल्या बँकेच्या मुख्य कार्य, कार्य, कार्यालयातील करीत आहोत त्याबद्दल मी हिशोब विभागाचे विशेष असे अभिनंदन करतो. बँकेची अठरावी भांबोली वासुली फाटा तालुका खेड ही शाखा नुकतीच दोन तीन महिन्यापूर्वी सुरू झाली आहे. त्या शाखेचे उद्घाटन माननीय केंद्रीय मंत्री आणि सहकार नागरी विमान वाहतूक मंत्री मुरलीधरराव मोहोळ यांच्या हस्ते व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते कार्यक्रम संपन्न झालेला आहे. तसेच Reserve Bank of India Mumbai यांच्याकडील निर्देशानुसार एकतीस तीन दोन हजार पंचवीस अखेरीस वैधानिक लेखापरीक्षण आणि प्रमाणित केलेल्या आर्थिक आकडेवारीवर आकडेवारीवर एफ एस डब्ल्यू एम हे निकष पूर्ण करून त्याचा प्रस्ताव संचालक मंडळाने मान्यतेसाठी रिझर्व्ह बँकेकडे पाठवलेला आहे. माननीय डॉक्टर अमोल रणसिंग कोल्हे यांनी बँकेच्या कार्यालयात भेट देऊन बँकिंग संदर्भातल्या अडीअडचणी आणि केंद्र स्तरावर बँक बँकेला लागणारा सहकार मंत्रालयाचा सपोर्ट याच्यासाठी त्यांनी भेट देऊन प्रयत्न करणार असे आश्वासन दिलेले आहे. तसेच पुणे जिल्हा नागरिक सहकारी बँक असोसिएशन मर्यादितचे संचालक मंडळावर बँकेचे माजी अध्यक्ष आणि विद्यमान संचालक आमचे सहकारी मित्र दिनेश शेठ ओसवाल यांची निवड झाल्याबद्दल उपस्थित सर्वांच्या वतीने तसेच संचालकाच्या वतीने त्यांना विशेष असे अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढील कार्यास शुभेच्छा देतो. आम्ही आपण सर्वांनी बँक व्यवसायात सक्रिय सहभाग घेऊन सहकार्य करावे अशी मी उपस्थित सर्वांना विनंती करतो. बँकेचा आज अखेर एकूण ठेवी एकोणीसशे एकोणीस पॉईंट पंधरा कोटी व एकूण कर्ज अकराशे एक पॉईंट बेचाळीस कोटी इतके असून आज अखेर बँकेचा एकूण व्यवसाय हा तीन हजार वीस पॉईंट सत्तावन्न कोटी इतका झालेला आहे. हा तीन हजार कोटीच्या पुढे आपण मीटिंगच्या आधीच पूर्ण केलेला आहे.
बँकेचे सन दोन हजार पंचवीस चोवीस पंचवीसचे वैधानिक लेखापरीक्षण पूर्ण झाले असून बँकेस कॅमल रेटिंगनुसार आधारित ऑडिट वर्ग अ मिळालेला आहे. बँकेचे वैधानिक लेखा परीक्षण अहवाल दोषांची दुरुस्ती ऑडिट दोषांची दुरुस्ती करून संचालक मंडळाने सहकार आयुक्त निबंधक पुणे या कार्यालयात दोष दुरुस्ती अहवाल दिनांक दोन नऊ दोन नऊ पंचवीस रोजी सादर केलेला आहे. सभेपुढील विषय क्रमांक चार द्वारे सदर वैधानिक अहवाल परीक्षण नोंद घेण्यात घेतलेली आहे. अहवाल वर्षात बँकेचे दरवर्षीप्रमाणे अनेक उपक्रम राबवतात. त्यामध्ये हुतात्मा शिवराम हरी राजगुरू यांची जयंती पुण्यतिथी असेल, बँकेचे संस्थापक आदरणीय स्वर् स्वर्गीय दादासाहेब आपटे यांची जयंती पुण्यतिथी असेल, त्यानिमित्तानं व्याख्यानाचे कार्यक्रम असेल, असे विविध कार्यक्रम बँकेने राबवलेले आहेत. दोन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये असणारी उद्दिष्टे या ठिकाणी या आर्थिक वर्षामध्ये बँकेच्या गोडाऊनसाठी जागा खरेदी करणे, शाखांसाठी शाखांसाठी सहवास्तूची निर्मिती करणे, नवीन शाखा वाढवणे, आकुर्डी शाखेचे स्थलांतर करणे, डोअर स्टेप बँकिंग सुविधा सुरू करणे, इंटरनेट बँकिंग प्रस्ताव यावर पाठपुरावा करणे, डिजिटल प्लॅटफॉर्मवरील व्यवहार वाढवणे, अशा प्रकारे तसेच सेवक प्रशिक्षण या माध्यमातून कार्यक्रम करणे इत्यादी बाबी भर देण्याचा आम्ही मानस करणार आहोत. बँकेचे बँकेचे कार्यरत असलेले मुख्य कार्यकारी अधिकारी श्री शांताराम बाबूराव वाकचौरे यांची मुदत सोळा आठ दोन हजार पंचवीस रोजी संपली असल्यामुळे त्यांना एक वर्षाच्या कालावधीसाठी रिझर्व्ह बँकेकडे प्रस्ताव सादर केलेला आहे. या ठिकाणी बँकेच्या या सर्व सर्वस्वी श्रेय ग्राहकांना, सर्व सभासदांना तसेच सर्व अधिकारी व सेवक वृंद या यांच्या योगदानाला आहे. तसेच संचालक मंडळाचे व्यवस्थापक मंडळाच्या धोरणाला व दूरदृष्टीला आहे. आपण सर्वांचा बँकेतील दृढ विश्वास, प्रेम, आपुलकी याच्या जोरावर बँक मार्गक्रमण करीत आहे, त्यामुळे बँकेची प्रगती होत आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये वार्षिक सर्वसाधारण सभेच्या कामकाजासाठी आपण सभेपुढे मांडलेले विशेष प्रमाणित ताळेबंद व नफा तोटा पत्रक आणि बँकेच्या संचालक मंडळाने शिफारस केलेला नफा वाटणीस व बारा टक्के प्रमाणे लाभांश अदा करण्यास आपण सर्वांनी मंजुरी द्यावी अशी मी सर्व संचालक मंडळाच्या वतीने आपणा सर्वांना विनंती करतो. बँकेला चालू आर्थिक वर्षात यशो शिखरावर नेण्यासाठी तुम्ही सर्वांचे योगदान मोलाचे आहे, ते मिळो अशी मी सर्व उपस्थितांना, सर्व सभासद, कर्जदार, ठेवीदारांना या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय सहकार.